अचानक ते चमकदार डोळे बंद झाले. सूर्याची फाफलली. कशाला भीतोस वसाड्या, काय नाही तिकडं, बाबू पुढं होत म्हणाला. पण तितक्यात एक काळीज थरारून टाकणारी गुरगुर ऐकू आली. लख्ख पोपटी डोळ्यांची उघडझाप झाली. आता ते दोघं इतक्या जवळ पोचलेले की कंदिलाच्या प्रकाशात ती अतिविशाल मगर त्यांना दिसली. बोबडी वळली, अंगाचा थरकाप उडाला, कंदीलही नीट धरता येईना. खेकड्यांची पिशवी तिथेच टाकून बाबू टणाटण कातळावर उड्या मारत उलट दिशेने पळाला. हातात कंदील असलेल्या सूर्याला मात्र नीट पळता येईना. ती प्रचंड दैत्याकार मगर रागाने गुरगुरत त्यांच्या मागे लागलेली. मध्यरात्रीला बैलांचा कळप पाणी तुडवत पळावा इतका तिच्या पळण्याचा आवाज जबरदस्त होता. जवळपास मगरीच्या तोंडाजवळ पोचलेल्या सूर्याने अखेरचा उपाय म्हणून कंदील मागे भिरकावला. ओढ्यातून बाहेर पडण्याची वाटच सापडेना. शेवटी तो एका उंच कातळावर जाऊन उभा राहिला. पण मागे वळून पाहताच मरण जवळ येऊन ठेपलंय हे त्याला कळून चुकलं. पण मागे वळून पाहताच मरण जवळ येऊन ठेपलंय हे त्याला कळून चुकलं, कारण त्या अजस्त्र मगरीसाठी सात आठ फुटाची उंची काहीच नव्हती. आपल्या शेपटावर जोर देऊन तिने पुढचं शरीर वर उचललं आणि अकराळ विक्राळ जबड्यात सूर्याला करकचून पकडलं. तिचे शेकडो दात सहस्त्र भाल्यांच्या टोकांवर झोपवल्यासारखे त्याच्या शरीरात खचकन घुसले. मरण्यापूर्वी देहातील हाडनहाड कडाकड मोडल्याचा आवाज त्याने आपल्या कानांनी ऐकला. सूर्या देहाने कृश होता. त्याचे मांस गॉडझिलासाठी फक्त तोंडी लावण्यासारखे होते. तिला आणखी खुराक हवा होता. अतिसंवेदनशील डोळे आणि नाकावरील उष्माग्राहक ग्रंथींच्या आधारे ती पळून गेलेल्या दुसऱ्या उष्णरक्ती सस्तन प्राण्याचा अर्थात बाबूचा शोध घेऊ लागली. जांभळीच्या झुडपाड लपलेल्या बाबूने मगरीने सूर्याला कडाकड चावून खाताना ऐकलं होतं. खरं तर तो जिथे लपला होता तिथून ओढ्यातून बाहेर पडण्याची वाट फार दूर नव्हती, पण अंधारामुळे काहीच दिसेना तर जाणार कुठे?
आणि दिसलं असतं तरी एवढी महाकाय मगर पाहून त्याच्या पायातलं बळच आता संपलेलं. श्वास घेण्याचा आवाज ऐकू गेला तरी ते अंधारातून आपल्यावर तुटून पडेल अशी धडकी त्याला भरलेली. काय दुर्बुद्धी सुचली आणि ओढ्यावर किरव्यांसाठी आलो, त्यापेक्षा श्रावण पाळला असता तर बरं असं वाटू लागलं. बाबूची हयातच कोकणात गेलेली. त्याने याआधीही मगरी पाहिल्या होत्या. नदीत तरंगणाऱ्या, खाडीकिनारी उनखात दगडासारख्या पडून राहिलेल्या, पण त्यांच्यापैकी कुठलीच मगर या मगरीच्या शेपटा इतकीही नव्हती. हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. भुताटकी नाहीतर भानामती वगैरे. वरच्या वाडीत राहणाऱ्या पक्याशी त्याचं मागच्याच आठवड्यात जमिनीच्या बांधावरून वाजलं होतं. बाबूने आपल्या जमिनीचा बांध दोन फूट बाहेर काढला असा आरोप पक्याने केला होता. फार मोठी वादावादी झाली. वाडीतील मंडळी आडवी आली नसती तर हाणामारी होऊन टाळकीसुद्धा फुटली असती. पण थोडक्यात आटोपलं. मग जुन्या जाणत्या मंडळींनी सांगितलं, पक्याच्या नादी लागू नकोस, ता करणी करता, देवदेवस्की करता. आता ही पक्याचीच करणी असावी अशी बाबूला पक्की खात्री झाली. एखाद्या भूताला किंवा राक्षसालाच रूप बदलून पक्याने आपल्या मागावर धाडलं असेल, नाहीतर मगर कुठे एवढी मोठी असते असं बाबूला वाटू लागलं. विचारांच्या तंद्रीत असतानाच त्याच्या पायांखाली कोणीतरी खुडबुडलं. दिसलं नाही, पण ती एक किरवीच असावी हे टोचणाऱ्या ढेंगांवरून जाणवलं. बाबूने हाताने तिला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, तेव्हाच त्या किरवीने सूड उगवावा तसा त्याचा अंगठा आपल्या अडकित्यासारख्या पंजात घट्ट पकडला. वेदनेने बाबूच्या घशातून किंकाळी फुटली. मगरीला तेवढा सुगावा पुरेसा होता. झुडपांना भेदत तिचा जबडा पुढे आला आणि काही क्षणातच ओढ्यातील कातळांनाही घाम फुटेल अशी आर्त किंकाळी फोडून बाबू मगरीच्या पोटात गपगार झाला. कमी वेळेत विस्तृत भागावर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करूया असं लिंबाजीने सुचवलं. आम्ही सामानातून दोन ड्रोन आणलेच होते. रोज वाशिष्ठीच्या वेगवेगळ्या किनाऱ्यांवर जाऊन तिथून ड्रोनच्या मदतीने चारही बाजूंचा दोन अडीच किमीचा परिसर पिंजून काढायचो. नदीतील डोह, अवघड किनारे, दलदल अशा भागांवर अधिक लक्ष असायचं. काही छोट्या मगरी, मोठे अजगर, अतिशय दुर्मिळ पाणमांजरे वगैरे नजरेस पडले. कोकणात जैवविविधतेची कमी नाही. हिरव्यागार पश्चिम घाटानंतर पर्यावरण कुठे टिकून असेल तर ते कोकणातच. पण मनुष्याची स्वार्थी नजर जिथे पडेल तिथे शेवटी राखरांगोळी होतेच. कोकणातही आता प्रगतीच्या नावावर पर्यावरणाची पुंगी वाजवायला सुरुवात झाल्याचे अनेक पुरावे ड्रोनने टिपले.
शेती आणि बागायतीसाठी उपयुक्त असलेल्या सुपीक जमिनीवर निवासी संकुले बांधली जात होती. नदीच्या काठाकाठाने भंगार आणि इतर वस्तूंची गोदामे वाढत होती. डोंगर उतारावरील दाट रान साफ करून रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊसेस उभी राहत होती. अतिशय सुंदर दैवी निसर्गाला मनुष्य आपल्या फायद्यासाठी विद्रूप करून त्याला विकास असे गोंडस नाव देतो. परंतु जो विकास इतर हजारो प्रजातींचा बळी देऊन घडवून आणलाय, जो सृष्टीचं नैसर्गिक संतुलन ढासळवून अवघ्या पृथ्वीलाच विनाशाच्या खोल खाईकडे घेऊन चाललाय, तो काय कामाचा? असो, तर ड्रोनच्या सहाय्याने टेहळणी केल्यावर आम्हाला आमची गॉडझिला सोडून इतर सगळं काही सापडत होतं. किनाऱ्यापासून जवळच, पण दाट रानात हुशारीने मांडलेले गावठी दारूचे एक दोन अड्डेही सापडले. आम्ही त्यांची खबर पोलिसांना दिली. अखेर टेहळणीच्या सातव्या दिवशी आम्हाला गॉडझिला नाही, पण तिच्या काही खुणा सापडल्या. मनुष्यवस्तीपासून खूप दूर रानातून वळसे घेत जाणारी एक नदी आढळली. बहुतेक ही वाशिष्ठीची स्थानिक उपनदी असावी. तिचे किनारे फार रुंद नव्हते. जंगल झाडी थेट प्रवाहावर येऊन ओथंबलेली. पण काही ठिकाणी काठावर दहा बारा फूट रुंदीचा उतार असलेला गवताळ पट्टा होता. मगरींचा पाण्यातून जमिनीवर जाण्याचा ठराविक मार्ग असतो. त्या आपल्या आखूड पायांनी जोर लावून वर चढतात, परत येताना उतारावरून थेट पोटावर खाली सरकतात. सतत अशी ये जा केल्याने त्यांच्या रुंदी इतकी वाट किनाऱ्यावर तयार होते. आम्हाला ड्रोनने गवतात अशीच चार पाच फूट रुंदीची थेट रानात नेणारी वाट दाखवली. ड्रोन आणखी जवळ नेल्यावर शिंगे साबूत असलेली खोपडी दिसली. आकारावरून ती म्हशीची वाटत होती. म्हणजे म्हशीला ओढून नेणाऱ्या ताकदीचा दानव आसपास वावरत होता. नक्कीच ती गॉडझिला असावी. आम्ही पूजाला कळवलं. तिने सुट्टी काढली. लिंबाजीने नकाशावर त्या ठिकाणाची नेमकी खूण केली. मगर हा शीतरक्ती प्राणी आहे. म्हणजे तिला कार्यरत होण्यासाठी उन्हाची गरज असते. पहाटे लवकर जाऊन तिला ट्रॅक केलं तर काम सोपं होईल. कदाचित ती तितकासा प्रतिकार करणार नाही, पूजा म्हणाली. पण आपण सहा जण पस्तीस फुटांच्या मगरीला कसं पकडणार आहोत होलसेलमध्ये? सचिनने गोंधळून विचारलं. दर आठवड्याला मगरीचा आकार तो पाच फुटांनी वाढवत असे. आम्ही अजून दोन महिने त्या मगरीला पकडण्यात अयशस्वी ठरलो तर मगर शंभर फुटांची आहे असे त्याने जाहीर केले असते.
सचिन दादा, आपण सहा जणांनी मगरीला पकडायचं नाही, फक्त ट्रॅक करायचं आहे. ती तिथेच आहे याची खात्री झाली की मी वन खात्याला फोन करून सर्व जरुरी साहित्य, पिंजरा वगैरे घेऊन बोलावेन. त्यांची प्रशिक्षित टीम असेल, ते मगरीला पकडतील, मोठ्या ट्रेलरमध्ये चढवतील. मग आपण योग्य ठिकाण निवडून तिचं स्थलांतर करू. ओके? पूजाने माहिती पुरवली. सचिनने होकारार्थी मान हलवली, पण त्याचं समाधान झालं नव्हतं. तो माझ्या कानापाशी येऊन हळूच म्हणाला, गन ठेव सोबत, मला हिच्या प्लॅनिंगवर अजिबात भरोसा नाही. उद्या काय होईल या आतुरतेने त्या रात्री झोपच लागली नाही. उशीर व्हायला नको म्हणून पूजासुद्धा तिथेच थांबली होती. पहाटे चार वाजता तिने फोन करून मंग्याला उठवलं. रानात अंग चिखलमातीने माखणारच होतं म्हणून आंघोळ न करता फक्त तोंड धुवून आणि चहा नाश्ता करून आम्ही गॉडझिलाला ट्रॅक करण्यासाठी निघालो. पहाटेचा सुमार आणि पावसाळी मळभ यामुळे सहा वाजताही तितकासा उजेड नव्हता. आम्ही जीपने त्या रानापर्यंत पोचलो जिथून ती उपनदी वाहत होती. शक्य तिथवर गाडी आत नेली. मग खाली उतरलो. दुर्बीण, कॅमेरा, ड्रोन वगैरे सोबत घेऊन चालत निघालो. सचिनच्या पाठीवर इमर्जन्सी औषधे आणि खाद्यपदार्थांची बॅग होती. त्याच्या समाधानासाठी मी गन सोबत घेतली होती, पण तिचा काही उपयोग होईल असं वाटत नव्हतं. लिंबाजी सर्वात पुढे नकाशा घेऊन आमचं नेतृत्व करत होता. पावसामुळे माजलेल्या दाट गवत झाडीतून वाट काढणं जिकिरीचं होतं. त्यात अधूनमधून सर यायची आणि रेनकोट घातलेला असूनही चिंब भिजवून जायची. तासभर झाल्यावर मंग्याने विचारलंच, लिंबू, वाट चुकलायस तर सांग, उगाच पावसा पाण्यातून गोलगोल फिरवू नकोस, पायात गोळे आल्यात माझ्या. जवळपास पोचलोय रे, इथेच कुठेतरी असायला पाहिजे तो स्पॉट. लिंबाजी आधी नकाशाकडे मग समोरच्या रानाकडे पाहत म्हणाला. एक छोटासा ओहोळ उताराकडे वाहत जाताना दिसला. या ओहोळाचा पाठलाग केला तर नदीपर्यंत पोचू, मी सुचवलं. सर्व रांगेने निघाले. अखेर आणखी अर्ध्या तासाने ड्रोनने दाखवलेल्या गवताळ किनाऱ्यावर पोचलो. आता मगरीचा नदीत सरपटण्याचा पट्टा नेमका कुठे आहे हे शोधायचं होतं, पण माजलेलं गवत आणि उंच झाडी यामुळे हे काम जरा कठीणच होतं. अडथळे खूप असल्याने ड्रोन उडवणंही शक्य नव्हतं. सर्वांनी किनाऱ्यापासून दूर रहा, गॉडझिला इथे असेल तर कुठूनही हल्ला होऊ शकतो, पूजाने इशारा दिला. कुठूनही हल्ला होऊ शकतो? काय बोलते ही बाई, मग आणलंच कशाला आपल्याला इथे होलसेलमध्ये? सचिन कुरकुरला.
इतक्यात समोरची झाडी सळसळली. सगळे जागच्या जागी स्थिर उभे राहिलो. मी पाठीमागे खोचलेल्या गनला हात घातला, पण झाडीतून मगरीऐवजी एक जाडजूड रानडुकरीण बाहेर पडली. सोबत अर्धा डझन पिलावळ. आमच्याकडे गुरकावून पाहत ती थबकली. मग समोर धडधाकट मनुष्य प्राणी पाहून तिने दिशा बदलली आणि झाडीत दिसेनाशी झाली. आणखी थोडं चाललो. लाल हिरव्या फळांनी नखशिखांत लगडलेलं उंबराचं झाड दिसलं. ते पाहताच लिंबाजी खुश होत म्हणाला, बरोबर पोचलोय आपण. हे झाड दिसलं होतं ड्रोनमध्ये. याच्या पलीकडेच आहे तो चिखलाचा पट्टा. अजूनही तेवढंसं ऊन नव्हतं. गॉडजीला आसपास असली तरी सुस्तावलेली असेल, मंद असेल असं गृहीत धरून आम्ही पुढे निघालो. उंबरापलीकडे पोचताच तो केसाला तेल लावून भांग पाडल्यासारखा सहा सात फूट रुंद आणि चाळीस पन्नास फूट लांब गवताळ पट्टा दिसला. तीन चार फूट खोल, घसरगुंडीसारखा थेट नदीत उतरणारा. आसपास हाडे विखुरलेली, सडक्या मांसाचा तीव्र गंध होता. इथे डोक्यावर थोडी मोकळीक होती. लिंबाजी आणि विशालने ड्रोन तयार केला. गॉडजीला आसपासच कुठेतरी असण्याची पूर्ण शक्यता होती. आम्ही सावध होतो. सचिनची नजर घुबडासारखी सर्वत्र भिरभिरत असलेली. त्याला टपली मारत मंग्या म्हणाला, वसाड्या झाडावर काय बघतोस? मगर आहे ती, नरपतंग्या नाही. चिपळूणात आल्यापासून मंग्याने आपली पेटंट झेमण्याशिवी तात्पुरती बाजूला ठेवून वसाड्याला आपलंसं केलं होतं. सेफ मोडवर असलेला सचिन एक एक पाऊल जपून पुढे टाकू लागला. त्याला कुठलाच धोका पत्करायचा नव्हता. पण नशिबाने ज्याची जिरवायची ठरवली आहे तिथे कोण काय करणार. त्याचा पाठमोरा धक्का एका झाडीला लागून रानपारव्याची जोडी पंख फडफडवत उडाली. त्यामुळे सचिन इतका दचकला की धावतच पुढे आला आणि चिखलात पाय घसरून थेट मगरीच्या प्रवेशपट्ट्यातच पडला. तिथे उतार असल्याने घसरगुंडीसारखा नदीत जाऊन पडला. आम्ही किनाऱ्याकडे धावलो, पण किनारा वर आणि पात्र खाली होतं. त्याला हात देता येईना. प्रवाहात अडकल्याने तो वाहत दूर जाऊ लागला. नशीब आता पोहता येत असल्याने बुडाला नाही. लिंबूने ड्रोन त्याच्या मागोमाग नेला. मंग्या, विशाल, पूजा आणि मी काठावरील गवत तुडवत समांतर धावू लागलो. अखेर रानातल्या एका डोहाजवळ येऊन प्रवाहाचा वेग मंदावला. काठावर उभं राहण्याइतकी जागा होती. गलितगात्र सचिन पात्राच्या मधोमध पोचलेला. त्याची पोहण्याची ताकद संपलेली. मंग्याने पटापट बॅगेतून दोर बाहेर काढला. त्याचा फास बनवून सचिनकडे फेकण्याचा प्रयत्न करू लागला, पण थकलेल्या सचिनला तो पकडताच येईना. आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात लिंबाजी धावत पळत आमच्या जवळ आला आणि म्हणाला, प्रवाहासोबत एक प्रचंड आकृती वाहत याच बाजूने येत आहे. चांगली लांबरुंद आणि भरभक्कम वाटते. गॉडझिला, मंग्या किंचाळला. सगळ्यांची भंबेरी उडाली. नदीत गटांगळ्या खाणाऱ्या सचिनने उसनं अवसान आणून हातपाय मारले, पण तो आहे त्याच जागी पाणी उडवत राहिला. एव्हाना ती लांबलचक संशयास्पद आकृती पाणी कापत सचिनपासून तीस पस्तीस फुटांवर पोचली सुद्धा. यावेळी मंग्याने भिरकावलेला दोर नेमका सचिनच्या हाताजवळच पडला. त्याने तो जीव मुठीत धरल्यासारखा घट्ट पकडला. आम्ही पाचही जणांनी जोर लावून त्याला किनाऱ्याकडे खेचलं. तरंगती आकृती वेगाने पुढे येत होती. सचिनला किनाऱ्यापर्यंत खेचून उभं केलं आणि मग आधार देत अगदी मागे नेलं, कारण मगर पाण्याबाहेरही हल्ला करू शकत होती. पण या नादात पुन्हा एकदा तोल जाऊन सगळेच काठावर कोसळलो. ती तरंगती वस्तू किनाऱ्याजवळ आली आणि तशीच वाहत पुढे जाऊ लागली. काळपट हिरव्या रंगाची ती अवजड वस्तू मगर नसून पुरात वाहून आलेला एक ओंडकाच होता. आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. मला वाटतं गॉडझिला इथे नाही, म्हणजे पूर्वी असेल, पण आता तिने मुक्काम हलवलाय. नाहीतर इतका गदारोळ माजवूनही आपण जिवंत राहिलो नसतो, मी म्हटलं. मलाही तसंच वाटतंय, पूजाने दुजोरा दिला.
महाकाय क्रूर दंताळी नरभक्षक पशु उर्फ गॉडझिला सदर ठिकाणी आढळला नाही हे एका दृष्टीने योग्यच घडलं म्हणावं. अन्यथा सेवकाची आज काही खैर नव्हती.
विशाल मान हलवत म्हणाला. सचिनने खुन्नसने त्याच्याकडे पाहिलं, पण अजूनही श्वास काबूत न आल्याने त्याने काही उत्तर दिलं नाही. सर्वांनीच थोडा विश्राम करून ऊन वाढल्यावर रान तुडवत जीपच्या दिशेने चालायला सुरुवात केली. श्रावण हा ऊन पावसाचा ऋतू असला तरी यावेळी उन्हाचाच जोर अधिक होता. पावसाने दडी मारली होती. रानात एकाएकी इतका दमटपणा जाणवू लागला की पावसाऐवजी आम्ही घामाने चिंब होऊन गाडीपाशी पोचलो. स्वातंत्र्य दिन साजरा झाला. बघता बघता रक्षाबंधनही उरकलं. मी घरापासून दूर असल्याने बहिणीने व्हिडिओ कॉल करून ओवाळलं. पूजाने मंग्या आणि सचिनला राखी बांधली. मी, लिंबाजी आणि विशाल तेव्हा एका कॉलवर गेलो होतो. नदी किनाऱ्याजवळच्या एका गावात मगर थेट पोल्ट्रीत शिरली होती. रात्रभर तिने कोंबड्यांचा फन्ना उडवला. सकाळी कामगार पोचले तेव्हा पिंजऱ्यात पांढऱ्या पिसांच्या गालिच्यावर लोळणारी मगर दिसली. तिचा आकार प्रचंड होता. त्यांनी ताबडतोब पोलिसांना फोन लावला. पोलिसांनी वनखात्याला, वनखात्याने आम्हाला कळवलं. त्या दिवशी राखी पौर्णिमा असल्याने पूजा आणि मंग्याला घरीच थांबवलं. पोटदुखीचं कारण सांगून सचिनही थांबला आणि पूजाने त्यालाही राखी बांधली.
वनखात्याच्या पाठोपाठच आम्ही चांदीपुरात पोचलो. पोल्ट्री शोधायला फार वेळ लागला नाही, कारण गावभरच्या बघ्यांनी तिथे गर्दी केलेली. पोल्ट्रीतील मगर कमीत कमी वीस फूट लांब आहे असे वनखात्याचे कर्मचारी म्हणू लागले. आम्ही आत डोकावलो. दूर एका कोपऱ्यात लांबच लांब धूळ दिसलं. रात्रभर कितीतरी डझन कोंबड्या गट्टम करून सुस्त पडलेलं. वाचलेल्या कोंबड्या जीव पंखात धरून कोपऱ्यात दुबकून बसलेल्या. हा श्रावण काही त्यांना तितकासा सुखाचा गेला नव्हता. मेलेल्या कोंबड्यांची पिसं पिंजऱ्यात विखुरलेली. त्यामुळे मगरीचं डोकं कुठे आणि शेपूट कुठे काहीच कळेना. इथे वनखात्याचे तरबेज कर्मचारी उपस्थित असल्याने आमचं काहीच काम नव्हतं. आम्ही पिंजऱ्याबाहेरूनच मोठ्या मगरीला नियंत्रणात कसं आणावं याचं प्रात्यक्षिक पाहत होतो. ही गॉडझिला असू शकते, लिंबूने अंदाज बांधला. एका मजबूत लांब काठीला दोरखंडाचा फास अडकवून मगरीचं तोंड काबूत करायला एक कर्मचारी पुढे गेला. मागून इतर दोघे होते. त्याने अंदाजानेच पिसांच्या ढिगात ती काठी उपसली. तशी पालीने शेपूट तोडल्यासारखी हालचाल करत ती मगर दोन भागात विभागली. अर्धी डावीकडे तर उरलेली उजवीकडे पळाली. पिंजऱ्यात एकच हैदोस माजला. कोंबड्यांचा कलकलाट टिपेला पोचला. त्या आतल्या आत सैरावैरा उडू लागल्या. चारही बाजूंनी पिंजऱ्याला घेरून उभ्या असलेल्या बघ्यांनी विनाकारण गोंगाट केला. पण एका मगरीचे दोन तुकडे कसे झाले? हैराण झालेल्यांना लगेचच उत्तर मिळालं. पिंजऱ्यात एक नाही तर दोन मगरी होत्या. दोन्ही पिसांच्या ढिगात एकामागे एक अशा स्थितीत असल्यामुळे त्यांची लांबी इतकी जास्त वाटत होती. पण खरं तर त्या प्रत्येकी आठ नऊ फुटांच्या आसपासच होत्या. त्यांच्यातील एक खुराड्यातच थांबली तर दुसरी त्याच बोगद्यातून बाहेर पळाली जिथून काल रात्री आत आल्या असतील. बाहेर गर्दी करून मजा बघणाऱ्या लोकांमध्ये एकच कल्लोळ माजला. जो तो वाट फुटेल तिथे सैरावैरा धावू लागला. मगर फिसकारत सुटकेचा मार्ग शोधू लागली. तुम्ही आत सांभाळा, आम्ही बाहेर बघतो, असं कर्मचाऱ्यांना सांगून आम्ही बाहेर आलो. मी जबडा काबूत केल्याबरोबर लिंबाजी तू तिच्या पाठीवर आणि विशाल तू शेपटीवर उडी घे. घट्ट पकडून राहा. आज तिने ऊन खाल्लेलं नाही. धावपळीने स्नायू थकले की शांत होईल आपोआप. मी सूचना दिल्या. बघ्यांची गर्दी आता पोल्ट्रीच्या कुंपणाबाहेर उभी राहिली. एक जण बांबू घेऊन तावातावाने पुढे येत होता. त्याला वनाधिकाऱ्यांनी डाफरून बाहेर पाठवलं.
बरेचसे अतिउत्साही लोक आता अचानक वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनून आयते फोटो आणि रील्स बनवण्याच्या उद्योगास लागलेले. दगडी कुंपणाची उंची फार नव्हती, जेमतेम चार फूट. त्यानंतर खाली जाणारा नदीकाठचा उतार. काल रात्री हे कुंपण ओलांडूनच मगरी कोंबड्यांच्या वासाने इथवर आल्या असतील. आज ती थकलेली नसती तर पुन्हा भिंत ओलांडून नदीकडे धावली असती. आम्ही तिला एका कोपऱ्यात गाठलं तसा तिने पवित्रा बदलला. शेपटी वक्राकार फिरवून आणि जबडा उंचावून आमच्याकडे फिसकारली. विशाल तोवर पोल्ट्रीवाल्याकडून जाड कापड घेऊन आला. ती कोंबड्यांच्या खुराकाची गोणी असावी. ती टराटर फाडून भिजवली आणि मगरीच्या डोळ्यांवर फेकण्याचा प्रयत्न केला, पण तिने गदागद मान हलवून ती भिरकावून लावली. आम्ही काय करण्याच्या प्रयत्नात आहोत हे तिला आधीच कळलं असावं बहुतेक. दरवेळी तिने डोळ्यांवरचं कापड भिरकावून लावलं की बाहेरची गर्दी हुर्यो उडवायची, मोठमोठ्याने हसायची, टाळ्या वाजवायची. त्यांच्यासाठी जणू ही सर्कसच असावी आणि आमचं अपयशी होणं हा त्यातला विनोद होता. कसले बकवास लोक कामाला ठेवलेत फॉरेस्टवाल्यांनी, एक मगर पकडता येत नाही यांना, दगडी कुंपणावर चढून मोबाईलने शूटिंग करणारा एक शूरवीर म्हणाला. मी अशा लोकांच्या नादी लागत नाही, पण आम्ही या महत्त्वाच्या कामात गुंतलो नसतो तर लिंबाजीने चांगलंच उत्तर दिलं असतं. पोल्ट्रीतल्या पिंजऱ्यात दुसरी मगरही अशीच सराईत कर्मचाऱ्यांना गुंगारा देत होती. मगर हा बिनभरवशाचा प्राणी, कधी शांत होईल आणि कधी अचानक उसळी घेऊन हल्ला करेल हे सांगता येणं कठीण. आत तीन चार प्रशिक्षित वनकर्मचारी असून सुद्धा अशी गत होती तर आमच्यासारख्या नवख्यांनी काय करावं? आम्ही तर या क्षेत्रातलेच नव्हतो. मी आयुष्यात दोन तीन वेळा साप पकडले होते, हाच काय तो अनुभव. मागच्या आठवड्यात आम्ही मगरीच्या पाच सहा फुटी पिल्लाला वाचवलं होतं, पण या नऊ फुटी वयस्क मगरीला काबूत आणण्यासाठी आणखी तीन चार जणांची गरज होती. कारण आम्ही तिच्यावर झेप घेतली आणि तिने डेथ रोल सुरू केला तर तिघच्या तिघं तिच्याखाली भरडलो गेलो असतो. पोल्ट्रीवाले तर कच खाऊन दूर कोपऱ्यात उभे, वनकर्मचारी आत गुंतलेले, पोलीस गेटवरच्या गर्दीला दूर लोटत होते. कुणाची मदत घ्यावी या विवंचनेत असतानाच आणखी एक भयंकर घटना घडली. आम्हाला बकवास फॉरेस्टवाला म्हणणारा शूरवीर व्हिडिओ काढता काढता दगडी कुंपणावरून थेट मगरीच्या पुढ्यातच कोसळला.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.